जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखाली. परोपकारी नेने पर निंदा, परस्त्रिया सदा बहिणी बाया. भूतदया गाई पशूंचे पालन, भूतदया गाई पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन वनामाजी. शांतीरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. माऊली, आज आपण संत तुकोबारायांचा एक प्रसिद्ध असा अभंग, ज्यामध्ये गृहस्थाश्रमाचं महत्त्व सांगितलेलं आहे. गृहस्थाश्रमाचं महत्त्वच नव्हे तर गृहस्थाश्रमाचं सिद्धांत, गृहस्थाश्रमामध्ये कसं राहावं, कसं जगावं, ही जीवन पद्धती सांगितलेली आहे या अभंगामधून महाराजांनी अगदी सोप्या शब्दामध्ये. त्यावर आपण आज चर्चा करूया. महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. महाराज काय म्हणतात पहा, गृहस्थाश्रम. आता आश्रम हिंदू धर्मामध्ये चार आश्रम सांगितलेले आहेत. ब्रह्मचारी आश्रम, यामध्ये काय करायचं तर शिक्षण घ्यायचं आणि आत्मसंयमाला जास्त महत्त्व आहे. आत्मसंयम, स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा, नियंत्रण ठेवायचं आणि नियंत्रण जर स्वतःवर ठेवलं तरच शिक्षण उत्तम होते, पुढचं जीवन सुद्धा चांगलं जाते. यामध्ये व्यसन करू नये हे सुद्धा त्यामध्ये आलंच, व्यसनांपासून दूर राहावं हे पहिल्या आश्रमामध्ये. दुसरा गृहस्थाश्रम. गृहस्थाश्रम म्हटल्यावर यामध्ये लग्न, कुटुंबाची, आई वडिलांची जबाबदारी, मुलांचं पालन पोषण हे सर्व करावं लागते आणि हा तो गृहस्थाश्रम. आणि गृहस्थाश्रमामध्ये राहूनच पुढचे दोन आश्रम तुकाराम महाराजांनी कसे चालवायचे, कसे अंगीकारायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तिसरा आश्रम वानप्रस्थ आश्रम.
मुलं बाळं मोठी झाली, करती सवरती झाली, त्यांनाही मुलं झाली की आपण हळूहळू संसारामधून लक्ष काढून घ्यायचं, जे थोडक्यात निवृत्त व्हायचं. जसं सरकारी नोकरीमध्ये असला की साठाव्या वर्षी निवृत्त होतो, अठ्ठावन्नाव्या वर्षी काही निवृत्त होतात, तसं वानप्रस्थाश्रमामध्ये मुलं मोठी झाल्यानंतर कारभार त्यांच्या हाती द्यायचा. पूर्ण कारभार त्यांच्या हाती द्यायचा असं मी म्हणणार नाही, त्यांच्या नावावर देऊ नका, परंतु त्यांना व्यवहार करायला स्वातंत्र्य द्या, त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करू नका. अशा अर्थानं निवृत्ती, तो वानप्रस्थाश्रम. आणि संन्यस्ताश्रम, संन्यास. आणि विशिष्ट वयानंतर आपली गात्रे थकतात, थकल्यानंतर तर संसारामधून पूर्ण लक्ष काढून घ्यायचं आणि काय करायचं तर अध्यात्माकडे पूर्णपणे आपला कल जाऊ द्यायचा. आपली जी वेळ आहे ती सत्कारणी लावायची, आत्मचिंतनामध्ये घालवायची, प्रभूच्या चरणाशी उरलेला वेळ, उरलेलं आयुष्य घालवायचं. आणि हे सर्व घरामध्ये राहून करता येते. मुलांमध्ये राहून जर आपण त्यांच्या संसारामध्ये लुडबुड केली नाही, विशिष्ट वयानंतर त्यांना विनाकारण सल्ले देत राहिलो नाही, तर कोणत्याच मुलांना आईबाप जड होतील असं मला वाटत नाही. अर्थात हे माझे विचार आहेत. तेव्हा हे चार आश्रम आपल्या धर्मामध्ये सांगितलेले आहेत. आणि महाराजांनी काय सांगितलं की या गृहस्थाश्रम जो हा सर्वात महत्त्वाचा आश्रम आहे. यामध्ये काय करायचं तर पैसा, काही लोक सांगतात, कीर्तनामध्ये सांगतात, प्रवचनामध्ये सांगतात, पैशाला महत्त्व नाही, पैसा काही सोबत येत नाही, परंतु पैशाशिवाय काहीच होत नाही. पैसा आवश्यक आहेच, पैसा जोडायचाच, बचत करायची. जेवढे तुम्ही कमावता त्याच्या काही टक्के, वीस टक्के तरी बचत ही केल्याच गेली पाहिजे, असा प्रयत्न आपला असला पाहिजे. त्यामधले दहा टक्के पुढच्यासाठी, पुढच्या भविष्यासाठी बचत करा आणि दहा टक्के इमर्जन्सीसाठी ठेवा. तेव्हा हे आवश्यक आहे मित्रांनो. तेव्हा महाराज काय सांगतात पा, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, पैसा जोडा. महाराजांनी पैशाचा त्याग करा असं कधीच म्हटलं नाही. तुकाराम महाराजांचं हे अर्थशास्त्र आहे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, पैसा जो जोडाल, पैसा जो कमवाल तो कसा कमवाल, तर पैसा कमवताना तुमचा जो व्यवहार आहे हा व्यवहार उत्तम असला पाहिजे. इंग्रजीमध्ये तीन डिग्री आहेत, गुड, बेटर, बेस्ट. यामधलं उत्तम म्हणजे बेस्ट, बेस्ट मार्गाने पैसा कमवा, इमानदारीनं पैसा कमवा, कोणाच्या मानाबोलून पैसा कमवू नका. तुम्ही जे काम करता त्या कामावर निष्ठा ठेवा, निष्ठेनं काम करा आणि त्यामधून पैसा कमवा. कोणाला फसवू नका, कोणाला खोटं बोलून लुबाडू नका. हे म्हणजे उत्तम व्यवहार. नाहीतर व्यवहार करायचा, काही माहिती दळवायची आणि एखाद्याचा विश्वासघात करायचा आणि त्यातून पैसा कमवायचा आणि मग तीर्थयात्रा करायच्या, त्या पैशातून मजा करायची. हो, अल्पकालीन आहे. महाराजांनी तसं सांगितलंच नाही. महाराजांनी सांगितलं जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उत्तम व्यवहार करा. जे काम कराल ते सत्याच्या मार्गाने कमवा पैसा. सत्य तुमच्याजवळ असलं पाहिजे. खरी कमाई ज्याला म्हणतो आपण ती खरी कमाई तुमची असली पाहिजे. असा पैसा कमवा, धन जोडा. आणि पुढे काय म्हणतात पा, उदास विचारे वेच करी. आता जनरली उदासचा अर्थ काय घेतो आपण? उदासचा अर्थ म्हणजे खिन्न, दुःखी. आता आनंदाचे डोही आनंद तरंग असं म्हणणारे तुकाराम महाराज दुःखी होऊन पैसा खर्च करा म्हणतील काय? नाही, त्याचा अर्थ असा नाही आहे या ठिकाणी. संत तुकाराम महाराज म्हणतात उदास विचारे वेच करी, याचा अर्थ असा की हा कमावलेला पैसा, जोडलेलं धन ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मोकळ्या मनानं खर्च करा. हईगई करू नका, पैसा खर्च करायला कचरू नका. उदास म्हणजे अलिप्त वृत्तीनं खर्च करा. अहो, काही लोक पैसा जमा करतात, एक एक रुपया जमा करतात आणि कपडे फाटले, मुलांनी काही खायला मागितलं तर ते खायला देताना सुद्धा ते मोजतात की आज याचा एवढा खर्च झाला, कपडे फाटले आता घ्यावा लागतील, याला संकट पडते. कशाचं? पैसा खर्च झाल्याचं. अरे आपण कमावतो कशासाठी? आपण कमावतोच पैसा हा आपल्या उपयोगात आला पाहिजे, पैशाचा उपयोग सुद्धा झाला पाहिजे. आणि म्हणून उदास विचारे वेच करी याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही तो खर्च कराल, अर्थात योग्य मार्गाने खर्च करायचा. उधळपट्टी करायला तुकाराम महाराज सांगत नाहीत, उधळपट्टी करू नका, परंतु जिथे गरज आहे तिथे पैसा लावा, तिथे पैसा खर्च करा, उधळपट्टी करू नका, अलिप्त मनाने खर्च करा. पैसा गेल्याचं दुःख बाळगू नका. म्हणजे असा तुमचा पैसा जर कोणी फसवला असेल, तुम्हाला कोणी फसवलं असेल तर त्याचं दुःख होईल.
आता एखाद्याचं काही हरवलं महागडी वस्तू, त्याला दुःख होणारच आहे. एखाद्याला फसवलं गेलं असेल, त्याचा पैसा गेला, त्याला दुःख होईलच. ते म्हणणं नाही आहे तुकाराम महाराजांचं. तुकाराम महाराजांचं म्हणणं असं आहे की जिथे जिथे गरज आहे त्या ठिकाणी कमावलेला पैसा खर्च केला पाहिजे आणि त्याचं दुःख बाळगू नये, हे महाराजांना म्हणायचं आहे. तेव्हा तुकाराम महाराज आपल्याला हा गृहस्थाश्रमाचा नियम सांगतात. नाहीतर मग जेवायला गेले, भूक लागलेली आहे, चांगली भाजी हॉटेलमध्ये मागितली आणि भाजी मागितल्यावर मग तिची किंमत पाहिली, काय प्लेट आहे, पैसा भरपूर आहे पण ते प्लेट काय आहे, काय भाव आहे केवढ्याची, हे पाहिल्यावर जर ऑर्डर कॅन्सल केली किंवा म्हणजे ह्या प्लेटचा एवढा भाव आहे आणि मग कशी खावावं असं जर मनामध्ये येत असेल तर त्याला काही अर्थ नाही. किंवा बाजारामध्ये गेले, तुम्ही आंबे घेतले, आता ते महाग पडले की स्वस्ते पडले याचा विचार घेतल्यावर करण्याची गरज नाही. घेतले ना मग संपले तिथे, त्याचं दुःख बाळगण्याची गरज नाही. लग्नामध्ये खर्च झाला, होऊ द्या, लग्नामध्ये खर्च करावा लागेल, परंतु जिथे गरज नाही तिथे खर्च करा असं सुद्धा तुकाराम महाराज म्हणत नाही. पैसा कमवा आणि योग्य मार्गानं खर्च करा, अलिप्त मनानं खर्च करा असं संत तुकाराम महाराज म्हणतात. हे या उदास विचारे वेच करी असं त्यांना म्हणायचं आहे. उदास विचारे वेच करी, अलिप्त मनानं खर्च करा, जिथे गरज आहे तिथे पैसा खर्च करायलाच पाहिजे. नाहीतर मग पैसा तर खर्च करतो एखादा, परंतु ते करताना कुरकुर करत राहतो आणि कुरकुर करून घरातल्यांचे मन खराब होतात, तो बाकीच्यांना प्रिय राहत नाही. पैसा गेल्याचं जर समजा हे करत असेल, दुःख बाळगत असेल तर त्याला काही अर्थ नाही. तेव्हा योग्य आहे त्या ठिकाणी पैसा खर्च करायला पाहिजे आणि तो अलिप्त मनानं खर्च करायला पाहिजे, आनंदानं खर्च करायला पाहिजे असं संत तुकोबा म्हणतात. तेव्हा जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, हे या अभंगातून संत तुकारामांना सांगायचं आहे. पुढे काय म्हणतात पहा, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवाखाली. आणि असा जो मनुष्य आहे जो उत्तम मार्गानं, योग्य मार्गानं पैसा जमा करतो, धन जोडतो आणि उदास विचारानं पाहिजे त्या ठिकाणी मोकळ्या मनानं पैसा खर्च करतो, असा माणसाची जी गती आहे, शेवटचा क्षण आहे तो नक्कीच उत्तम झाल्याशिवाय राहत नाही. त्याची गती उत्तम होईलच आणि उत्तम प्रकारच्या योनीमध्ये तो जन्माला येईल. उत्तम भोगील जीवाखाली, असं तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात अभंगाच्या. पुढे काय म्हणतात पहा, गृहस्थाश्रमाचे नियम सांगतायत महाराज. परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. परोपकारी नेने पर निंदा म्हणजे दुसऱ्यावर उपकार करता आले पाहिजे. जिथे गरज आहे, एखाद्याच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्याजवळ अजिबात पैसा नाही, थोडीशी सोय नाही, मग अशा ठिकाणी तुम्ही जर तुमचे दोन चार हजार दिले तर काही बिघडणार नाही. तुमच्याजवळ असतील तर, तुमच्याजवळ जर असतील तर जरूर त्याला मदत करा. त्यानंतर एखाद्याला खायला अन्न नाही, त्याला खायला अन्न द्या, भुकेलेला अन्न. आता कधी कधी काय होते, खूप मोठमोठे समारंभ असतात आणि एखाद्या वेळेला दोन चार मजूर त्या लग्नामध्ये, त्या समारंभामध्ये किंवा भंडाऱ्यामध्ये कधी कधी येतात आणि आम्हाला जेवण देता का विचारतात. परंतु दारावर जे लोक असतात त्या मंडपाच्या, ते सरळ त्यांना हाकलून देतात. आणि ज्यांचे पोटं अगोदरच भरलेले आहेत, ज्यांच्या पोटामध्ये अजिबातही जागा नाही, त्यांना मात्र जबरदस्तीनं खाऊ घातले जाते. मग त्यांच्या तब्येतही बिघडतात काही लोकांच्या. तेव्हा ही गोष्टसुद्धा लक्षात आपण घेतली पाहिजे. परोपकारी नेने परनिंदा, नेने परनिंदा, दुसऱ्याची निंदा करू नये. आता बऱ्याच लोकांना सवय असते, चार लोकांत बसतात, त्यामधला चौथा उठून गेला की हे जे तीन राहतात हे त्याच्या टवाळक्या करतात. परनिंदा, पाठीमागे निंदा कशाला करता? परनिंदा ही टाळा, परनिंदा करू नका. परस्त्रिया सदा बहिणी माया, परस्त्रीला माया बहिणी समान समजा, परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहू नका. हे सुद्धा संत तुकोबारायांनी सांगितलं आणि त्यासाठीच लग्नविधी हे हिंदू धर्मामध्ये दिलेला आहे. आता नवीनच काही निघालं लिव्ह इन वगैरे, तो आपला विषय नाही आहे, त्यावर आपण बोलणारही नाही. परंतु ही एक विशिष्ट रचना आपल्या धर्मामध्ये आहे, त्या धर्मानुसार चालायला पाहिजे असं तुकोबा म्हणतात. आणि परस्त्रिया ज्या आहेत त्या परस्त्रियांना माया बहिणीप्रमाणे मान द्या. तुमच्या माया बहिणी जशा आहेत तसा त्यांना मान द्या, आई बहिणीप्रमाणे त्यांना पहा.
पुढे महाराज म्हणतात, भूतदया गाई पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन वनामाजी. भूतदया, मुक्या प्राण्यांवर दया करा. गाई, बैल, म्हशी यासारख्या जनावरांचं पालन पोषण करा. आता याचं पालन पोषण करा, यामध्ये गृहस्थाश्रमात फायदा काय, तर दूध तर मिळतेच मुलांना, त्याचबरोबर शेतीसाठी खत सुद्धा होते. आणि या गाई पशूंचं पालन केल्यामुळे त्यांची सुद्धा चांगल्या प्रकारे आपण सोय करू शकतो. तेव्हा भूतदया गाई पशूंचे पालन, मुक्या प्राण्यांवर दया करा, विनाकारण कोणत्या जनावराला मारू नका, हे महाराजांना सांगायचं आहे. तान्हेल्या जीवन वनामाजी. आड रानामध्ये पाणी सापडत नाही, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वनवन भटकतात लोक. तेव्हा तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्या जवळ जर पाणी असेल तर तहानलेल्यांची तहान भागवा, भुकेल्यांची भूक भाजवा भागवा, हे संत तुकाराम महाराज म्हणतात. तहानलेल्याला ताणी द्यावं, पाणी द्यायचं आणि ज्यांना भूक लागली असेल त्या भुकेलेला अन्न द्यायचं. त्या भुकेलेला अन्न, भुकेला अन्न आणि तहानेला पाणी यासारखं दुसरं पुण्य जगामध्ये नाही. पाप पुण्य जर जगात असेल तर यामध्ये सर्व हे आलं. गरजवंताला द्या, सत्पात्री दान करा. ज्याला गरज नाही त्याला ते दान होत नाही, ते आपला एक उत्साह असतो, आपला समारंभ असतो. परंतु दान जे आहे, ज्याला अन्नदान आपण म्हणतो, या निमित्तानं आता बऱ्याच वेळा अकरावं करतात, तेरवं करतात आणि यामध्ये सांगतात. मी सुद्धा सांगितलं माझ्या आईवडिलांचं तेरवं केलं तेव्हा की या निमित्तानं अन्नदान होते, लोक आपल्या घरी जेवतात. परंतु अन्नदान करत असताना निदान पाच लोक तरी ज्यांना खरोखर अन्नाची गरज आहे ते आपल्या घरी जेवलेच पाहिजे, ते खरं अन्नदान, हे सर्वात महत्त्वाचं, ते अन्नदान. त्यानंतर अकोल्यामध्ये मी पाहिलं एका ठिकाणी बाजारामध्ये एक माणूस पानाचं दुकान आहे त्याचं, पानं विकतो. परंतु समोरच्या दुकानदाराने मला सांगितलं की हा माणूस पानं विकतो आणि दररोज पंचवीस कॅन पाणी थंडगार उन्हाळ्यामध्ये लोकांसाठी ठेवतो. लोक ते पितात आणि तृप्त होतात. उन्हाळ्यामध्ये खूप गरज असते पाण्याची. तेव्हा तान्हेल्याला पाणी पाजणं हे सर्वात महत्त्वाचं महाराजांनी सांगितलं. शांती रूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे. शांततेनं जगा, कोणाचंही वाईट चिंतू नका. अगदी आपला दुश्मन असला तरी सुद्धा त्याचं वाईट व्हावं असा विचार कधीही मनामध्ये येऊ देऊ नये. हा खरा गृहस्थाश्रमामध्ये राहून म्हणजे काय म्हणू आपण, स्वार्थ आणि परमार्थाबरोबरच जे संसार करून सुद्धा परमार्थ करता येतो. श्रद्धा असली पाहिजे, अंधश्रद्धा असू नये. मित्रांनो, श्रद्धा आणि अंधश्रद्धावरूनच एक आठवलं, पिंपरी चिंचवड म्हणजे पुणे, खूप म्हणजे सुशिक्षितांचं शहर, आणि तिथे एक अशी घटना घडली की झाडाच्या खोळातून पाणी यायला लागलं. तर झाड कुठलं, तर प्रेमलोक नावाचा पार्क आहे, या पार्कच्या कडेला एक झाड आहे, त्या झाडाच्या खोळातून पाणी येणं सुरू झालं. आता झाडाच्या खोळातून पाणी येते म्हटल्यावर तिथं दोघा तिघांनी पाहिलं पाहिलं सांगितलं, अरे झाडाच्या खोळातून पाणी येऊन राहिलं, इथे काहीतरी देवाचा चमत्कार झाला. झालं, त्या झाडाला हार घातले आणि पाया लागणं, पूजा करणं सुरू करून दिलं लोकांनी. नंतर मग त्यामधल्या काही सुजाण नागरिकांनी काय केलं, महापालिकेला फोन लावला, पिंपरी चिंचवड महापालिकेला, आणि सांगितलं की हे झाड आहे इथे इथे आणि याच्यातून पाणी येऊन राहिलं, पहा काय आहे इथं, लोक पूजा करून राहिले त्याची. लगेच महापालिकेचे अधिकारी आले आणि त्यांनी चौकशी केली, पाहिलं तिथे, आणि त्यांना असं आढळलं की त्या झाडा जवळून, झाडाच्या खालून पाईपलाईन गेलेली आहे पाण्याची, आणि तो पाईप फुटला, आणि पाईप फुटल्यामुळे मग ते पाणी जे आहे ते झाडाच्या खोळातून येणं सुरू झालं. आणि हे जेव्हा समजलं तेव्हा हे पूजा करणारा एकही तिथे थांबला नाही. तेव्हा कुठे काही झालं की त्याला असा चमत्कार समजून जर आपण समजा नमस्कार करायला लागलो तर ती अंधश्रद्धा होईल. श्रद्धा ठेवा माय बापानो, अंधश्रद्धा नका ठेवू. तेव्हा आता आजकाल पुण्यासारख्या ठिकाणी जर हे घडते तर खेड्यापाड्यातल्या गोष्टीच वेगळ्या. तेव्हा ही गोष्ट आपण पाहिलं पाहिजे. शांतीरूपे नव्हे कोणाचा वाईट, कोणाचंही वाईट होऊ नये हा विचार आपल्या मनामध्ये असला पाहिजे. शांततेनं जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. शांततेनं तुकाराम महाराज शांततेनं जगले, त्यांना खूप त्रास दिला लोकांनी. अहो त्यांची इस्टेट लुटली, त्यांची शेती ताब्यात घेतली, प्रचंड त्रास तुकाराम महाराजांनी दिला. तरी सुद्धा तुकाराम महाराज जे जगले ते शांततेने जगले. बदला घेण्याची भावना त्यांनी कधीच ठेवली नाही. आणि त्यांचं एकच होतं, आनंदाचे डोही आनंद तरंग. बाह्य परिस्थितीचा त्यांनी स्वतःवर परिणाम होऊ दिला नाही. आत्मसंयम. ते तुकाराम महाराज होते. आपण तुकाराम महाराज जरी नसलो, आपल्याला नाही होता आलं तरी त्यांच्यापैकी थोडेसे गुण आपण घेऊ शकतो, शांततेनं जगू शकतो आणि कोणाचं वाईट व्हावं असा विचार जर आपल्या मनामध्ये आला नाही तर नक्कीच आपल्याला काहीतरी चांगलं समजलं, आपण चांगल्या विचाराने जातो आहोत, चांगल्या मार्गाने जातो आहोत हे होईल. आणि असं जर असलं तर आपले जे वाडवडील आहेत त्यांचं महत्त्व आपोआपच वाढल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे. संत तुकाराम महाराज म्हणतात की हे ज्या गृहस्थाश्रमाचं फळ आहे आणि त्यामुळेच वैराग्य प्राप्त होते, परमपर परमपद जे आहे हे प्राप्त होते. तेव्हा असं हे वैराग्याचं बळ निर्माण होते, वैराग्याचं बळ आहे. तेव्हा संत तुकाराम महाराजांनी अशा तऱ्हेनं गृहस्थाश्रमामध्ये कसं जगावं याचं तत्वज्ञानच आपल्याला सांगितलं आहे. संत तुकाराम महाराज महान तत्वज्ञ होते हे अनेक अभंगामधून आपण सांगत असतो आणि हा अभंग तर आपल्याला जगण्याचे सिद्धांतच सांगतो. धन कसं जोडायचं तर उत्तम व्यवहार करून जोडायचं, खर्च कसं करायचं तर योग्य त्या ठिकाणी न खचरता खर्च करायचं, उधळपट्टी करू नये, त्यानंतर परोपकार करायचा, परनिंदा करू नये. परस्त्रिया ज्या आहेत त्या बहिणी माये समान, बहिणी समान माय समान समजाव्यात. गाई पशुचं पालन करावं, भुके जनावरांवर दया करावी, ताणलेल्यांना पाणी द्यावं, भुकेल्यांना अन्न द्यावं आणि शांततेनं जीवन जगावं, कोणाचं वाईट चिंतू नये. आणि हेच फळ तुकाराम महाराज म्हणतात त्या आश्रमाचं आहे. त्या माऊली अशा तऱ्हेनं आपण या अभंगावर आता चर्चा केली आणि चुकलं असेल तर माफ करा, एवढंच मी आपल्याला सांगू शकतो. आणि जर आवडलं तर माझं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा. काही चुका झाल्या असतील तर मला कॉमेंटमध्ये लिहा, माझ्यामध्ये मला सुधारणा करता येतील. सांगताना तुमच्याशी मी चर्चा करतोय, मी हे सांगितलं नाही की मी तुम्हाला समजून सांगतो, समजून सांगणार मी नाही. संत तुकोबारायाचा अभंग आली त्याचा अर्थ एवढा खोल आहे की माझ्यासारखा पामर ते सांगू शकत नाही. फक्त मी प्रयत्न केलेला आहे तुमच्याशी चर्चा करण्याचा. कॉमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही मला सांगितलं की सर इथे चुकलं तर मी ते पुढच्या वेळेला सुधारण्याचा प्रयत्न करीन. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी.